पुण्यातला कुख्यात गुंड गजा मारणे आणि पोलिसांची मटण पार्टी सध्या चर्चेचा विषय ठरली आहे. सध्या अटकेत असलेल्या गजा मारणेला पुण्यातल्या येरवडा कारागृहातून सांगलीच्या कारागृहात नेण्यात आलं, पण वाटेत एका ढाब्यावर मारणे आणि पोलिसांनी मटणावर यथेच्छ ताव मारला. पण ही गुपचूप केलेली पार्टी ढाब्यावरच्या सीसीटीव्हीने टिपली. त्यानंतर काय घडलं, संबंधित पोलिसांवर काय कारवाई झाली, पाहूया.
गजा मारणे कारागृहातून सुटल्यानंतर विजयी नेत्यांप्रमाणे स्वतःची मिरवणूक काढणारा गजा मारणे, आपली कार्यक्षमता सिद्ध करण्यासाठी पोलिसांकडून ज्याची धिंड काढली जाते तो गजा मारणे. केंद्रीय मंत्र्यांच्या कार्यकर्त्याला मारहाण केल्यानंतर ज्यावर मकोका लावला जातो तो गजा मारणे. पुण्यातल्या कुख्यात गुंडांच्या यादीत सर्वात टॉपवर असूनही वेगवेगळ्या पक्षांचे नेते ज्याच्या गाठीभेटी घेतात तो गजा मारणे. गजा मारणेची जुनी कुंडली नव्यानं तुमच्या समोर मांडण्यामागचं कारणही तसंच आहे. या गजा मारणेसोबत मटण पार्टी झोडणाऱ्या 4 पोलिसांचं निलंबन करण्यात आलंय. आता या मटण पार्टीची कहाणी जरा सविस्तर पद्धतीनं जाणून घेऊया. केंद्रीय मंत्री मुरलीधर मोहोळ यांच्या कार्यकर्त्याला गजा मारणेकडून मारहाण करण्यात आली. गजा मारणेवर मकोका अंतर्गत गुन्हा दाखल झाला आणि त्याची रवानगी येरवडा कारागृहात करण्यात आली. सुरक्षेच्या कारणास्तव गजाची सांगली कारागृहात रवानगी करण्याचा निर्णय झाला. सांगलीला जाताना पोलिसांची व्हॅन साताऱ्याजवळच्या कणसे धाब्यावर थांबली. पोलीस आणि गजा मारणे यांनी मटणाची पार्टी झोडली. पोलीस आणि गुंडांची ही पार्टी सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झाली. पार्टीची बातमी पुणे पोलीस आयुक्तांपर्यंत पोहोचल्यानंतर 4 पोलिसांचं निलंबन करण्यात आलं. सहाय्यक पोलीस निरीक्षक सुरुज राजगुरू, पोलीस हवालदार महेश बामगुडे, पोलीस हवालदार सचिन मेमाने, पोलीस शिपाई राहुल परदेशी अशी निलंबित करण्यात आलेल्या पोलिसांची नावं आहेत.
कुख्यात गुंड गजा मारणेची पार्टी इथेच थांबली नाही, तर या पार्टी दरम्यान गजा मारणेला 2 फॉर्च्युनर आणि एक थार भेटायसाठी आली. यातून त्याचे सहकारी खाली उतरले आणि त्यांनी देखील येथे पार्टी केली. यात सतीश शिरमाळकर, विशाल धुमाळ आणि बाळकृष्ण उर्फ बंड्या मोहिते हे तिघे होते. मोका कारवाईनंतर गजा मारणेला भेटायला आलेले आणि पोलिसांनी बिनधास्त सगळ्यांना भेटून दिलं. यातील विशाल धुमाळवर खुनाचा गुन्हा दाखल आहे, तर पांड्या मोहिते सांगलीत गजा मारणेच्या टोळीचा शूटर आहे. आता या तिघांवर गुन्हा दाखल झाला आहे.
आता गजा मारणेची कुंडली पाहूया. गजा मारणे हा पुण्यातील कुख्यात गुंड आहे. अमोल बधे, पप्पू गावडे यांच्या हत्या प्रकरणात येरवडा कारागृहात त्यानं 3 वर्षांचा कारावास भोगलाय. हत्या आणि खंडणीसारख्या गंभीर गुन्ह्याची त्याच्या नावावर नोंद आहे. व्यावसायिकाला 20 कोटींची खंडणी मागितल्याप्रकरणी त्याला जामीन मिळाला आणि जामिनानंतर काढलेल्या रॅलीमुळे तो चर्चेत आला. केंद्रीय मंत्री मुरलीधर मोहोळ यांच्या कार्यकर्त्याला मारणे टोळीकडून मारहाण झाली. आतापर्यंत 5 वेळा गजा मारणेवर मकोका अंतर्गत कारवाई करण्यात आली आहे.
गुंड गजानन मारणेची पुणे पोलिसांनी धिंड काढली, गुडघ्यावर बसवलं. उद्देश होता की अशा गुन्हेगारांची दहशत कमी व्हावी. मात्र याच गजानन मारणेसोबत पुणे पोलिसांनी मटण पार्टी केल्याचं समोर आलंय. गजानन मारणे सारख्यांची दहशत का संपत नाही आणि समाजातील गुन्हेगारांना ते का हातभार लावतात याचं उत्तर निलंबित झालेल्या या 5 पोलिसांनी दिलंय. कॅमेरामॅन अमोल गवाळेसह शिवानी पांढरे, ABP Majha, Pune.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.